नमस्कार, Loksandesh Newsमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
अनेक वर्षांपासून इचलकरंजी शहरातील महासत्ता चौकमध्ये वाहतुकीची कोंडी होत होती. बरीच आंदोलने, भागातील नागरिकांनी निदर्शने, अर्जावळी करूनसुद्धा हा चौक मोकळा व्हायचं नाव घेत नव्हता. परंतु आज महापालिका प्रशासनाने रुंदीकरणाची धडक मोहीम राबवत हा चौक नागरिकांसाठी स्थिर करत मोकळा केला. त्यामुळे येथील नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत. यासाठी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या प्रयत्नामुळे आज हा रस्ता मोकळा श्वास घेत आहे. नागरिकांनी त्यांचे अभिनंदन केलं आहे. Loksandesh Newsसाठी इचलकरंजी प्रतिनिधी फारुख तांबोळी यांचा रिपोर्ट.
माननीय आयुक्तांनी मार्गी लावला. त्यामध्ये काटकर साहेब, आढाव साहेब या सगळ्याच लोकांनी आज खरं तर प्रशासनाचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी अतिशय कमी वेळेत हा निर्णय करून आणि आता जागा मालकांना TDR द्यायचं पत्र सुद्धा कबूल करून हा निर्णय केल्याबद्दल माननीय दिवटे साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. खरोखरच इचलकरंजी महानगरपालिकेचं प्रशासन हे जोरात गतिमान झालेलं आहे, हे या निमित्तानं आम्हाला दिसलेलं आहे दिवटे साहेब. त्यामुळं तुमचं या निमित्तानं आणि या सगळ्याला कायदेशीर ज्यांनी मदत केली ते ॲडव्होकेट उपाध्ये साहेब यांचंही सगळ्यांच्या वतीनं आपण अभिनंदन करूया.